नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी. तर आता शूट वगैरे झालंय आणि मेकअप वगैरे काढला, तर मला जाम भूक लागली, कंटाळा खूप आला, जाम भूक लागली. म्हणून आता आम्ही काय खायचं म्हणून आम्ही डिसाईड केलं मच्छी खायची.
मच्छी.
<laughs> आता आम्ही खाली जात आहोत मच्छी आणायला आणि सगळं आम्ही शेअर करणार तुमच्याशी. खूप कंटाळा आला तरी पण व्हिडिओ बनवणार आहे.
आम्हाला माहित नाही कोणती मच्छी खायची.
आम्हाला मच्छीमधलं काहीच नॉलेज नाही, कोणती मच्छी खायची, कोणती चांगली असते, कोणत्यामध्ये काटा असतो, कोणता नसतं, कोणती कशी बनवतात.
पण आम्ही घेणार जी मच्छी स्वस्त आहे ती मच्छी.
<laughs> आम्ही त्यांना विचारणार की नाही का कोण कसं कसं आहे आणि बनवूया. चलो, आम्ही मच्छीची भाजी फर्स्ट टाइम बनवतो. नाही ना.
मी फर्स्ट टाइम नाही बनवली, खूप वेळेस बनवली, पण मच्छी आणून बनवायची, मच्छी आणायला जाणार आहे मी.
हां हां, पप्पा मच्छी आणायचे घरी, बाबा पण इथं आम्ही आता मच्छी <laughs> आम्ही खुद मच्छी आणणार आहे आणि बघूयात.
पॉप पॉप पॉप
ठीक आहे.
पॉप म्हण ना, पॉप.
पॉप. मच्छीचं बिल मी पे नाही करणार, दीदी बिल पे करणार आहे. मी मच्छीला पैसे नाही देणार. हिला खायची, हिला खूप आज इच्छा आहे मच्छी खायची, मच्छी खायची.
इच्छा नाही.
खूप थकलो आहे आम्ही आणि मी नाही बिल देणार बरं का, तुमच्या हो, 3 दिवस झाले ते जेवण नाही केलं, जिवंत कशी येते, जिवंत कशी तू?
3 दिवस झाले मी जेवण नाही केलं.
ठीक आहे. आणि आम्ही बिल देणार नाही आहे, किती पण होते मी देणार नाही, ठीक आहे.
50,000 रुपये मी देऊ शकते.
वा, 50,000. सो गाईज, आता आम्ही आलो मच्छी मार्केटला. मच्छी मार्केट. ओ my God, आम्ही फर्स्ट टाइम आलो आहोत मच्छी मार्केटला. हे बघू शकता तुम्ही, इकडे मच्छी मार्केट आहे सगळं फुल. मी वाव, ई गुडी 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 लागलंय तिला काहीतरी डोळ्याला, काजळ लावले काय? Sorry sorry. जिथे जिथे आम्ही लोक गेलतो तिथे आम्हाला मच्छीच नाही पसंत पडली. मग आम्ही मला आवडलं नाही, ते खूप खराब खराब होतं आणि फ्रेश पण नव्हतं.
पसंत नाही पडली, याला आवडलं नाही तिथलं
सो आम्ही दुसरीकडे जात आहोत मच्छी घ्यायला. ठीक आहे. सो let's see कुठे मिळते. फायनली गाईज, आम्हाला एका ठिकाणी मच्छी पसंत पडलेली आहे आणि आम्ही घेत आहोत आणि ती पण हो बोलली यायला आमच्या घरी. हे बघा, या मावशी आमच्या मच्छी बनवत आहे तिकडे. ही मच्छी घेणार आहोत. सो इकडे वैष्णवी आहे.
एवढे मोठे मोठे तुकडे केले.
Are you happy or not? स्वतः आमची मच्छी घेऊन कटिंग करू आणि लवकर जाऊयात घरी आणि बनवूयात. ठीक आहे.
आमच्या गावाकडे ना तोंडाचा पण एक पीस देतात ते लोक.
आमचं तो
हा, म्हणजे काय दिलं तोंडात ती?
तर नाही, आम्हाला नकोय,
ते असं असं
हां
आम्हाला नकोय.
असं कापतात, कशाला
हा
हां, व्हिडिओ
पाहिजे ते? नाही, पण ते कशाला पाहिजे?
तू ते दीदी. हे बघा आमची मच्छी आणि आता धुवू पाणीमध्ये. आता मच्छी जिवंत होणार आहे पाण्यामध्ये टाकली त्याच्यामुळे.
बघा.
<laughs> काय आता भाकरी चालू आहे दीदीच्या आणि भाकरी बनवल्यावर आम्ही आता माशाची भाजी बनवणार आहोत. इकडे आमची मच्छी वाट बघत आहे आणि इकडं वैष्णवी दीदी भाकरी बनवते.
कशी बनवते भाकरी, कोणत्या आकाराची? गाईज, एक बात आहे, आम्ही गोल भाकरी बनवतात, तुम्ही कोणत्या आकारामध्ये भाकरी बनवतात? गाईज, तुम्ही जर बनवत असाल गोल तर गोल बनवून बघा, एक खूप छान लागते, खूप म्हणजे खूप. गोल भाकरी आम्हाला खूप आवडते म्हणून आम्ही गोल गोल बनवतात, ठीक आहे.
असं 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 हे कर. हे बघा.
आणि गोल भाकरीची चव खरंच खूप छान लागते. इकडे बघा, हा मी आहे आणि हा वैसा आहे, वैशा. गाईज, बघू शकता मॅडमची कटिंग चालू आहे. कांदा किती छोटा घेतलाय, किती छोटा घेतलाय, तिला आवडत नाही त्याच्यामुळं. मॅडम, तुम्ही का कांदा छोटा घेतला आहे?
मला आवडत नाही.
म्हणजे भाजी मी पण खाणार आहे ना, तुम्ही थोडीच खाणार आहे.
पण मी पण खाणार आहे ना.
हे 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 बघू शकतात मॅडम, कशानं आमच्याकडे खलबत्ता नाही आहे, तो बेलना हे करते मॅडम.
तसंच आज आजचा दिवस सांगूयात ना आपण. होय बया, असं.
गाईज, आम्ही भाकऱ्या बनवल्यात, भाकऱ्या भाकऱ्या, गोल गोल भाकऱ्या. किती बनवल्या? एक, दोन, तीन, चार, चार भाकऱ्या. दोन दोन मी खाणार, दोन वैष्णवी खाणार.
चार भाकऱ्या दोघांसाठी.
वैष्णवी भाकरी नको.
काही तुम्हाला सांगू का, मला ना म्हणजे मोस्ट म्हणजे जास्त तर लोक आहे ना वैशनी म्हणतात, वैशनी.
हा, हिचं वैष्णवी नाव खूप अवघड वाटतं काय काय लोकांना, मग वैशनी बोलता, वैशनी वैशनी वैशनी. गाईज, आम्ही आज दिवसभर खूप काम केलं, खूप म्हणजे खूप खूप शूट छान केलाय.
आज आमची सुट्टी होती खरं तर, पण सुट्टीपेक्षा म्हणजे आम्ही जॉबला जाऊन काम करतो ना त्याच्यापेक्षा जास्त आम्ही सुट्टी दिवशी काम करतात.
बोला. हा, तर असं आहे की आज आम्ही शूट केला आणि शूट खूप छान झाला, खूप म्हणजे खूप. आणि आम्ही ते लवकरच पोस्ट करणार आहोत. खूप छान झाला गाईज, खूप. तुम्ही मागचा शूट पाहिला ना ब्ल्यू साडीमधला, तो पण छान झाला आणि आज खूप छान झाला. तो पोस्ट करतोय आम्ही लवकरच. आणि आधी हा ब्लॉग पोस्ट करतोय मच्छीवाला, आम्ही मच्छी बनवतोय आणि नंतर तो ब्लॉग पोस्ट करतो. आता आम्हाला
मच्छी बनवली कारण आज आम्हाला सुट्टी आहे.
आज खायला वाटत होती आणि
खायला वाटत होतं म्हणजे आम्ही 3 दिवस झालं काही खाल्लेलं नाही, ज्यामधून आम्हाला एनर्जी भेटेल.
ओ म्हणजे आम्ही खाल्लाय, बट एवढं काही स्वादिष्ट नाही खाल्लेलं.
स्वादिष्ट.
आज खूप थकलो होतो सो आम्ही. गाईज, तुमच्यात कोणी कोणी असं आहे की आज खूप जास्त काम केलं, मग आज चिकन आणायचं, आज मच्छी आणायची, मटण आणायचं, अंडे आणायचे, खूप.
म्हणजे काम केल्यावर नॉनव्हेज कोण खातं?
हा, बेसिकली मुद्दा आहे की काम जास्त केलं ना, थकलो ना, शरीर थकलं ना, त्या दिवशी नॉनव्हेज कोण कोण जास्त खातं? आम्ही खातोच है ना. आणि हा, आम्ही काल एक अंड्याची ऑमलेट बनवला आणि व्हिडिओ टाकला होता एक शॉर्ट. आणि एक दादाची कमेंट आली की तुम्ही तर मांसाहारी आहात, मला वाटलं शाकाहारी आहात. नाही, आम्ही मांसाहारी आहोत, मांस खातो आम्ही. बट आता काय काय लोकांना पटेल, काय काय लोकांना नाही आहे.
आम्हाला आवडत नव्हतं पण घरच्यांनी खायला घातलं.
हा, लहानपणीपासूनच आम्ही मतलब घरच्यांनी आम्हाला फोर्स केला, सो आता आम्ही खातोय. काय काय टाकलं तुम्ही?
कांदा, मिरची, बटाटा असतं का भाजीत?
बटाटा. बटाटा नाही टाकत.
माशाच्या भाजीत बटाटा नसतो सांगू.
बटाटा मच्छी. हे बघा आमची मच्छी. हे हळदी टाकायची, हळदी टाकतात का?
हल्दी नसती.
याच्यामध्ये पाणी आहे.
पाणी काढ मग. हो.
काय झालं?
होय, मच्छीच आहे वाटत.
ओ भाई, हे हे खाली खाली होतं असं चिपकलेलं प्लेटला आणि ती भिली याला खूप ते तसली आहे, भित्री तसली.
गप आहे.
हा, हे बघा छोटी.
गाईज, कोथिंबीर. फक्त माझं योगदान एवढंच आहे की भाजीमध्ये कोथिंबीर टाकायची है ना?
तुम्हाला एक सांगायचं होतं, आम्ही मच्छी आणायला गेलो होतो आणि मग बघत होता कोणती मच्छी छान दिसती, छान दिसलेली मच्छी मच्छी बघून त्याला मच्छी घ्यायची होती. मच्छी मार्केटला जाऊन अजून त्याला एक पण मच्छी आवडली नाही तिथे. बघा तुम्ही.
गाईज, आम्हाला मच्छीचं नॉलेज नाही एवढं, मतलब जास्त मच्छी खात नाही आम्ही, ठीक आहे? एवढी कोथिंबीर टाकतो. आम्हाला मच्छी जास्त माहित नाही. बांगडा, कोंगडा, फांगडा, लंगडा, तंगडा आणि काय फापलेट भापलेट असतं आणि कापलेट.
जर तुम्हाला माहित असेल ना तर आम्हाला सांगा प्लीज.
कोणती मच्छी छान असते खायला आम्हाला सांगा आणि कोणत्या कोणत्या प्रकारची मच्छी असते. हे बघा आमची मच्छी.
ओ.
मच्छी पोहायला लागली, मच्छी पोहायला लागली. जिवंत नाही व्हायला पाहिजे, है ना? जास्त घट्ट झाली भाजी.
लगेच शिजत असते, कधी शिजणार काय माहित.
नाही शिजलेली.
शिजतंय.
नाही शिजलेली. कामवाली बाई भांडी घासत आहे. लवकर दीदी, लवकर घासा ना तुम्ही. दीदी, जल्दी जल्दी.
भैया, या ना, घासला का तुम्ही मला?
आवा घासा तुम्ही.
या ना.
बघू शकता, आमची मच्छीची भाजी बनवली आणि दीदी खायला पण बसली. कशी लागते भाजी? हम्म? रडतेच का? रडू नको.